गणोरे डोंगरगाव परिसरातील अभिनव नगरमध्ये काही दिवसांपूर्वी श्री गोरख विष्णू आमरे या शेतकऱ्याच्या सपरात घुसून बिबट्याने पाच शेळ्या मारल्या होत्या. त्या बिबट्यासोबत अजून एक बिबट्या सदर परिसरात फिरत आहे. या शेळ्यांच्या पा मारण्याच्या पार्श्वभूमीवर वन विभाग अकोले यांनी तातडीने त्या परिसरात पिंजरा लावला होता. या पिंजऱ्यामध्ये आज सा सायंकाळच्या सुमारास एक बिबट्या जेरबंद झालेला आहे. या बिबट्याच्या जेरबंद झाल्याने या बिबट्याच्या पिंजऱ्याच्या परिसरात दुसरा बिबट्या येऊन त्या ठिकाणी थोडेसे वर्तन करत आहे आणि ह्या परिसरातील शेतकऱ्यांमध्ये पुन्हा एकदा घबराटीचे वातावरण पसरलेले आहे. जेरबंद करण्यात आलेला बिबट्या वन विभागाच्या ता ताब्यात देण्यात आला असून या परिसरात दुसरा बिबट्या असल्याने या परिसरातील शेतकऱ्यांनी या ठिकाणी पुन्हा एकदा पिंजरा लावून सदर बिबट्या ब त्याचाही बंदोबस्त करावा अशी या परिसरातील शेतकऱ्यांनी मागणी केली आहे. या परिसरात शेतकऱ्यांचे पशुधन मोठ्या प्रमाणात असल्याने शेजारी नदी असून आणि या ठिकाणी थोडंसं लपण असल्याने या परिसरात बिबट्यांचा वावर नेहमीच आढळून येत असतो. या परिसरात दिवसा सा सायंकाळच्या सुमारास सर्रास बिबट्याचे दर्शन होते. त्या बिबट्यांपैकी एक बिबट्या आता जेरबंद झाला असून दुसऱ्या बिबट्यालाही तातडीने वन विभागाने पिंजरा लावून तातडीने बंदो त्या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी आग्रही मागणी परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे. सदर परिसरामध्ये बिबट्यांचे दर्शन हा नेहमीचाच प्रकार झाल्याने वन विभागाने या गोष्टींचा तातडीने कायमचा या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी या परिसरातील डोंगरगाव, गणोरे व अभिनव परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे. या बिबट्याला तातडीने या परिसरातून दूरवर नेऊन सोडावा व पुन्हा या परिसरात बिबट्यांचे दर्शन होऊ नये अशा प्रकारची मागणी या परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे. तसेच दुसऱ्या बिबट्याचाही तात्काळ बंदोबस्त करावा असेही वन विभागाला आवाहन करण्यात येत आहे. लय मोठं जनावर आहे पण ते येडे.
मोठे जाणार चांगलं जबर.
अरे लांब भाऊ.
किती लांब आहे.
हो, ते लपलं तिकडे.
नाही नाही लपलं काय?
हे इकडे लपले.
वैशाली इकडून स्पष्ट दिसते.
चल.
भयानक येडे.
लाईट लाव ना. गणभाऊ, दाखल लाईट.
अरे बाहेर जर राहिला ना तुम्हाला सांगतो, पळता पळत थोडी होईल डायरेक्ट.
हा?
ते बाहेर इथं.
आहे का?
मग काय?
इथं पकडा का?
तुषार थोडा तेल वाटा आणि त्याचं शेपूट काय बाहेर यावं खिडकीची तेव्हा तुषार शेपूट वाढून धरले त्याची डायरेक्ट शेपूट वाढून धरलं वाघ तुषारी. वाघ मोकार तारपाडी तुषार कोण शेपूट सोडते.